आपण बनवणार आहोत शिरवाळे, जे आपण दोन पद्धतीने खाऊ शकतो. कसे ते बघूया. तांदळाची उकड काढायची आहे. 1 कप पाणी उकळायला ठेवलंय, त्यात थोडंसं अगदी चिमूटभर मीठ टाकलंय चवीसाठी आणि आपल्याला 2 चमचे तूप घालायचं याच्यामध्ये. पाणी चांगलं गरम झालंय. ते 1 कप तांदळाचं पीठ घेतलंय, आपलं मोदकाचीच पिठी आहे. त्याच्यामध्ये हे उकळलेलं पाणी टाकायचं आहे आणि याची उकड काढून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने आधी कोमट होईपर्यंत ढवळून घ्यायचं आहे, मग हाताने मळायचं आहे. बरोबर 1 कपाला 1 कप पाणी घातलं आणि चमच्याने असं मिक्स करून घेतलं, कारण ते खूप गरम होतं ना, उकळतं पाणी होतं. आता हे जरा कोमट झालंय, हे छान मळून घ्यायचं. आणि हे वाफेला आपण ठेवतो झाकून ना, तेव्हा मी काय करून घेतलं, नारळ मिक्सरमध्ये फिरवून घेतला, पाणी घालून त्याचे तुकडे, आणि ते गाळून घेतलं, त्याचा रस काढून घेतला. आणि पुन्हा एकदा जो हा चोथा होता तो सुद्धा मी परत पाणी घालून मिक्सरला फिरवला आणि याचाही आपल्याला रस काढून घ्यायचा, म्हणजे नारळाचं दूध काढायचं आहे आपल्याला. असं दाबून दाबून हे प्रेस करून याच्यातला सगळा रस काढून घेतलाय. दोनदा धुवून घ्यायचं, 2-3 वेळा. आणि मग त्याच्यामध्ये आता घालायचं आहे गूळ, थोडीशी वेलची पूड आणि थोडंसं चवीला मीठ, आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. छान मळून घेतले कोमट झाल्यावरती मी हे, आणि याला तूप लावून घ्यायचे साच्याला आणि याच्यामध्ये हे घालायचं आहे. इडली पात्राला तूप लावून घेतलंय आणि असे याच्यावरती हे शेवया करून घ्यायच्या. 1 कप तांदळाच्या पिठामध्ये एवढे 2 भांडी झाली, म्हणजे 10 झाले आपले इडलीचं पात्र असतं ते. पाणी उकळलंय, आता हे 5 मिनिटं उकडून घ्यायचंय आणि परत 5 मिनिटं तसेच झाकून ठेवायचं, म्हणजे एक 10-15 मिनिटं हे कुकर थंड होईपर्यंत, आणि मग काढायचं. 5 मिनिटांनी गॅस बंद करायचा. 5 मिनिटं मोठ्या गॅसवर चांगलं शिजवून घ्यायचं. 5 मिनिटं मोठ्या गॅसवर चांगले उकडू दिले, शिजवले आणि नंतर गॅस बंद करून एक थंड होईपर्यंत ठेवले, कोमट होईपर्यंत. आणि आता हे आपण सर्व करूया.
हे आहे नारळाचं दूध. कोकणामध्ये याला शिरवळ असं म्हणतात. शेवया, तांदळाच्या शेवया या नारळाच्या दुधामध्ये खातात. हे नारळाचं दूध, त्याच्यामध्ये गूळ आणि वेलची पूड असतं फक्त, आणि त्याच्यावरती तूप आवडत असेल तर तूपही घाला. आणि तसंच आमच्याकडे नारळाच्या हे आंब्याच्या रसामध्ये खाल्लं जातं या शेवया, तांदळाच्या उकडीच्या शेवया ह्या आंब्याच्या रसात खातात आणि त्याच्यावरून हे साजूक तूप घालायचं. तुम्ही कसं खाता ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मुलांना पास्ता, पिझ्झा, नूडल्स हे सगळं खायला घालण्यापेक्षा आपलं हे पारंपरिक पदार्थ खाऊ घाला आणि मुलांनाही healthy ठेवा.
चला रियान त्रिशा.
बस इथे. झटपट मॅगीपेक्षा हा सुद्धा पारंपरिक पदार्थ आहे आपला. आपण आपली परंपरा जपूया आणि मुलांना हे असं healthy खायला देऊया. नक्की ट्राय करा तांदळाचे शिरवळ शेवया.